महात्मा बसवेश्वर हे बाराव्या शतकातील समग्र परिवर्तनवादी चळवळीचे अग्रणी आहेत, नेते आहेत, ज्यांनी बसवा बसवराज नावाच्या महामंत्रीमध्ये ईश्वर पाहिला, त्यांनी महात्मा बसवेश्वर असं त्यांना नाव दिलं. परंतु ज्यांनी त्यांच्यातली माणूस माणुसकी केंद्रित जीवन पद्धती स्वीकारली त्यांच्यासाठी बसवा बसवराज हे बसवण्णा झाले. बसवण्णा, जगदण्णा हे त्यांचं सर्वाधिक लोकप्रिय असलेलं नाव आहे. आता अण्णा म्हणजे थोरले बंधू, त्या अर्थानं बसवण्णा हे जगदण्णा झाले, म्हणजे साऱ्या विश्वाचे, साऱ्या जगाचे ते थोरले बंधू झाले. महात्मा बसवेश्वरांनी समाजातील अंधश्रद्धा, अनिष्ट परंपरा, रूढी चालीरीती या सगळ्यांच्या विरोधात बंड पुकारलं होतं. धर्माच्या नावानं, देवाच्या नावानं होणारं समाजाचं शोषण, यज्ञात दिल्या जाणाऱ्या बळी, या सगळ्यांच्या भूमिकेच्या पातळीवर, एक संघर्षाच्या पातळीवर बसवण्णांनी नव्या समाजात निर्मितीचा ध्यास घेतला. फक्त नव्या समाज निर्मितीचा ध्यास घेतला नव्हे, तर त्यासाठी त्यांनी किंमत मोजली. बोले तैसा चाले नव्हे, तर चाले तेच बोले, आधी कृती करा नंतरच त्याची भाषणबाजी करा, ही भूमिका घेऊन बसवण्णांनी वाटचाल केली. जो धर्म, जी व्यवस्था समाजातील तळागाळातील लोकांना माणूस म्हणून स्वीकारत नाही, तसा धर्म मला नको, ही ठाम भूमिका बसवण्णांनी घेतली. तुमचा जर देव ईश्वर हे सगळं त्या ईश्वराच्या मान्यतेने हे होत असेल तर मला तो ईश्वर मान्य नाही आहे, मी तो ईश्वर नाकारतो. शूद्रातिशूद्रांना मंदिरात प्रवेश दिला जात नव्हता, त्यावेळी बसवण्णांनी सांगितलं आपल्याला मंदिरात जायची गरज नाही आहे. देवा आम्हाला मंदिरात घेत नाहीत ही लोक. ज्या व्यवस्थेमध्ये शूद्रांना मंदिरात येणं वर्ज्य होतं, वेटाळ मानलं जात होतं, त्यावेळी बसवण्णांनी सांगितलं मित्रांनो तुम्हाला मंदिरात जायची गरज नाही, आपण ती मंदिर व्यवस्था नाकारू. मग मंदिर आमच्यासाठी काय? पाय हे खांब आहेत, डोकं हे सोनेरी मुकुट आहे आणि शरीर हे मंदिर आहे. देहाची देवालय ही संकल्पना बसवण्णांनी मांडली. हे वचनच आहे, पाय हे खांब आहे, शरीर हे मंदिर आहे, डोकं हे त्या मंदिराचं सोनेरी मुकुट आहे, आत्मा आतला जो जीव आहे तो ईश्वर आहे. ईश्वराची संकल्पना सांगत असताना बसवण्णांनी सांगितलं आकाशाच्या पलीकडं त्याचं डोकं आहे, पाताळाच्या पलीकडं त्याचे पाय आहे, तो अगम्य आहे, अगोचर आहे. असा जो कोणी आहे त्या पृथ्वीत, ज्याला आपण मूल्य म्हणू, विचार म्हणू, शक्ती म्हणून, एक अनामिक शक्ती म्हणून. ती शक्ती म्हणजे देव आहे. देव कुठल्या मंदिरात नाही आहे, दगडात तर अजिबात नाही आहे, कंचू म्हणजे तांब्याच्या मूर्तीमध्ये तो देव नाही आहे. असा जो कोणी देव आहे तो आमच्या करस्थलात म्हणजे डाव्या हातावर ठेवून जी पिंडी आहे इष्टलिंग, त्या इष्टलिंगाच्या स्वरूपामध्ये बसवण्णांनी देव दिला. अंधश्रद्धा, कर्मकांड नाकारत असताना, स्त्री पुरुष समानतेचा आग्रह धरत असताना बसवण्णांनी नवा धर्म दिला, तोच लिंगवंत धर्म होय. या धर्मामध्ये जातीला स्थान नसावं, शोषणाला स्थान नसावं, स्त्री पुरुष समानता भेद याला स्थान नसावं, ही भूमिका आग्रहानं बसवण्णांनी मांडली.